डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या प्रांगणात आविष्कार दोन हजार तेवीस या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचं हे अठरावं वर्ष असून यामध्ये मराठवाड्यातील विविध कॉलेजने सहभाग नोंदवला आहे. आज आणि उद्या असे दोन दिवस हे प्रदर्शन सुरू असणार असून उद्या सर्वोत्कृष्ट प्रयोगाला पारितोषिक देखील देण्यात येणार आहे.
सर, आमचे Government College of Arts and Science आविष्कार शंभर वर्ष शतक चालू आहे आणि आविष्कार हे अठरा वर्षापासून होऊ लागले हो होत आहेत. पण आम मॅक्झिमम वेळेस आमच्या कॉलेजकडून झालेले आहेत आणि आम्हाला खूप काही आविष्कारने आणि वेगवेगळे पद्धतीने मॉडेल्स प्रेझेंट करून आम्हाला त्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीने शिकता येऊ लागलं व माहिती माहिती मिळू लागली.
तुम्ही आज काय प्रेझेंटेशन दिलं?
How to prevent accident. Senses आम्ही काही यूज केलेले आहेत ॲक्सिडेंट न होण्या हो न होण्यासाठी. टिल्ट सेन्सर आहेत काही आहे, तर ते आपण यूज करू शकतो.
आम्ही Modern College of Computer Science and Information Technology, Aurangabad या कॉलेजमधून सहभाग घेतला आहे. इथे आम्ही अ, दोन प्रकारचे मॉडेल्स रेडी केले आहेत. एक आहे सोलार सिस्टीम आणि एक आहे टोप नेटवर्किंग टोपोलॉजी. यामध्ये युनिव्हर्सिटी गेल्या अठरा वर्षापासून जे आविष्कार प्रोजेक्ट दरवर्षी अ, राबवत आहे, त्यातून विद्यार्थ्यांना नवीन त्यांचे इनोव्हेशन्स, त्यांचे रिसर्च स्किल्स जे आहे, यातून ते इनोव्हेट करत असतात. तर दरवर्षी असंच युनिव्हर्सिटीने अ, उपक्रम राबवत जावे, जेणेकरून विद्यार्थ्यांना त्यांच्या अ, काय म्हणते, कलागुणांना वाव मिळेल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात जो आज आविष्कारची ॲक्टिव्हिटी ज्याचं उद्घाटन झालं, याच्यामध्ये साधारणतः तीनशे सत्तर विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. ज्याच्यामध्ये जे थीम आहे ते सहा व्हर्टिकल्स आहेत. त्याच्यामध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी, नंतर आपल्याकडे शेतीविषयक आहेत, काही काही वैद्यकीय विषयक आहेत, असे व्हर्टिकल्स आहेत. यामध्ये साधारणतः जे विद्यार्थी आलेले ते यू जी, पी जी आणि पी एच डी सेक्शनचे आहेत. याच्यातनं पुढची जी टीम निवडली जाईल ही पुढची जो मला माझ्या माहितीप्रमाणे नाशिकला जी आविष्कार आहे फायनल, त्याच्यामध्ये ते पार्टिसिपेट करतील. अप्रतिम प्रेझेंटेशन केलेलं आहे, ज्यामध्ये अद्ययावत गोष्टीचा वापर करून सोसायटीपर्यंत कसं पोचता येईल अशाचा एक विचार करून विद्यार्थ्यांनी त्यांचं प्रदर्शन मांडलेलं आहे. मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दोन हजार सहा सहापासून चान्सलर ऑफिसकडून हा आविष्कार ऑर्गनाईज केला जातो आणि त्यामध्ये आपलं विद्यापीठ प्रत्येक वर्षी ह्यामध्ये सहभाग नोंदवत आहे. आणि ह्याही वर्षी गतवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपल्या तीनशे सत्तर टीम्स प्रत्येक कॉलेजकडून पार्टिसिपेट झालेले आहेत. अराऊंड साडेपाचशे ते पावणे सहाशे मुलं ह्यामध्ये पार्टिसिपेट आहेत. आणि ह्यामधून आपण शॉर्टलिस्ट करून उद्या म्हणजे हां पोडियम प्रेझेंटेशनसाठी, ओरल प्रेझेंटेशनसाठी आपण मुलांना पुढे करून एक अठ्ठावीस अठ्ठेचाळीस मुलांची टीम आपण नाशिकमध्ये होणाऱ्या इंटर युनिव्हर्सिटी टुर्नामेंटसाठी आपण पाठवणार आहेत.
नमस्कार, मी doctor Sangeeta Dongre, Assistant Professor, Government College of Arts and Science याला रिप्रेझेंट करते. आविष्कार ही अशी एक इनोव्हेटिव्ह ॲक्टिव्हिटी आहे जी विद्यापीठाने सुरू केलेली आहे. ही मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात सगळीकडे आयोजित केली जाते, पण विज्ञानातील जे नाविन्यपूर्ण गोष्टी आहेत त्या आविष्काराद्वारे विद्यार्थ्यांना एक प्लॅटफॉर्म इथे मिळतो, जेणेकरून त्यांचे नवीन आविष्कार जे असतात त्या नवीन आविष्काराबद्दलची माहिती त्यांना या प्लॅटफॉर्मद्वारे त्यांना हे एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतं. म्हणून आम्ही या वर्षीच्या आविष्कारामध्ये आमचे दोन मुख्य मॉडेल प्रेझेंट केलेले आहे. एक how to prevent accident, कारण आत्ताची जर संख्या बघितले एक पॉईंट चार मिलियन हे ॲक्सिडेंट आपले वर्ल्ड वाईड होत असतात, पण त्या ॲक्सिडेंटला प्रिव्हेंट करण्यासाठी इथे दोन प्रकारचे सेन्सर्स यूज केलेले आहे, जेणेकरून ॲक्सिडेंट होण्यापूर्वीच एक बजर वा वाजतो आणि तो बजर वा वाजल्यामुळे तो ॲक्सिडेंटची जी प्रक्रिया असते ती थांबू शकते. तर हा एक अतिशय इनोव्हेटिव्ह सेन्सर्स आम्ही याच्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे, जे की आमच्या आम्हाला असं वाटतं की आविष्कार प्लॅटफॉर्म हे त्याला निश्चितपणे एक नवीन आयाम देईल संशोधनाशी संबंधित.